सातपुर अंबड लिंक रोडवरील Patil park, Balajinagar, Ghatolmala, cable park, Ashirwad Nagar या भागातील समस्यांबाबत NCN न्यूजने पाहणी केली असता निवेदनापेक्षाही भयानक अवस्था असल्याचे दिसून आले. अनेक ठिकाणी महापालिकेची स्ट्रीट लाईट नसल्याने सर्वत्र फक्त अंधार, फक्त अंधारच असतो. 3 महिन्यांपासून काही ठिकाणी फक्त खांबे उभे करून ठेवलेत. अंधारामुळे साप, विंचू नागरिकांच्या घरात घुसतात. काही मुलांना सर्पदंश झाल्याचंही नागरिक सांगतात. पावसाळ्यात घरासमोर फक्त सर्वत्र चिखल दिसतो. रस्ता शोधण्याचा प्रश्नच येत नाही. जास्त पाऊस झाल्यावर चिखलामुळे स्कूल व्हॅन, रिक्षा, गॅस गाडी, मनपाची घंटागाडी या भागात फिरकत नसल्याचं महिला सांगतात. या भागातील जाधव संकुल येथे श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ नाल्यात चक्क संडासाचे ड्रेनेज लाईनचे चेंबर फुटल्यानं सर्वत्र दुर्गंधी पसरून विविध आजारांना निमंत्रण दिले जाते. मात्र महापालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलंय. अशा अनेक समस्यांनी त्रस्त असल्याचं या भागातील नागरिक सांगतात.
आमचा हा एरिया तुम्ही बघू शकता, पाठीमागे पण खूप लाईटचा प्रॉब्लेम आहे. आम्ही महानगरपालिकेमध्ये कंप्लेंट देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला लाईट दिलेली नाही. मागच्या वेळेला इथे चेंबरची लाईन पण फुटली होती. चेंबरचं पाणी सगळं माझ्या घराकडून गेलं होतं, पूर्ण घाण इथं साचली होती. त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये साप पण निघाला होता. तरी सुद्धा आम्हाला येत नव्हतं 2-3 महिन्यापासून. कंटिन्यू टँकरवाल्यांना फोन करायला लागायचे. त्यांना समस्या आहे आमच्या, तर त्या लवकरात लवकर सोडवाव्या. तसं आम्ही तांबे सरांना सांगतो आहे, त्यांच्या मदतीने ते सोडवण्याचा प्रयत्न करताय.
उन्हाळ्यामध्ये आम्ही टँकरने पाणी मागवलं, ते पाण्याची पाईपलाईन मोठी टाकावी. आणि दुसरी समस्या अशी की लाईट, आमचे छोटे छोटे मुलं आहे आणि इथे साप निघता.
पावसाळ्यात पूर्ण पाणी तुंबतं, पांजरपोळचं पाणी सगळं ह्या गलीत येतं, पूर्ण चिखल असतं. व्हॅनवाले येत नाही, सिलेंडरवाले येत नाही, कोणीच येत नाही, घंटा गाडी पण येत नाही.
हा जो एरिया आहे हा डेव्हलप झाला आहे असं लोक फक्त सांगतायत. इथं पाण्याची सुविधा नाही आहे. लोकांनी उन्हाळ्यात स्वतःच्या खर्चांनी टँकर आणून लोकांना पाणी प्यायची सोय उपलब्ध करून दिली गेली आहे. पावसाळ्यात जो त्रास आहे तो असा आहे की म्हाडा पांजरपोळचं जे काही पाणी येतं ते सगळं पाणी ह्या आपल्या एरियात जमा होतं. त्याच्यामुळे जो होणारा चिखल, जे काय विंचू, साप या अशा सगळ्या गोष्टी बाहेर. आता आमच्या इथं एक दोन घटना पण झाल्या की लहान लहान मुलांना साप देखील चावलेत. नगरपालिकेने आम्ही भरपूर वेळेस नगरपालिकेला वेगवेगळे निवेदन दिलेले आहेत, पण त्याच्यावर कोणत्याच प्रकारची काही सुधारणा झालेली नाही. ते घेऊन पटकन सुधारणा करावी, अन्यथा आम्ही सगळेजण आमच्या सर्व परिवारासह नगरपालिकेसमोर आंदोलनाला तयार राहणार आहोत.
काढून नेले सगळे, कालच मी पायी पायी फिरलोय.
महानगरपालिकेवाले काही रिएक्शन घेत नाही. आम्हाला रस्ता, लाईट आणि पावसाळा झाला की घंटागाड्या यायला प्रॉब्लेम होतो, शाळेच्या मुलांच्या व्हॅन यायला प्रॉब्लेम होतो.
करोड रुपये खर्च करून पण आमच्यापर्यंत काहीच पोहोचलेलं नाहीये. इथले रस्ते दुरावस्था झालेली आहे, पायी पायी पण चालता येत नाही आणि शाळेच्या बस नाही आहे, त्यामुळे मुलांची गैरसोय आहे आणि लाईटचा पण प्रॉब्लेम आणि रस्त्यांचा तर इथं खूप प्रॉब्लेम आहे.
दुरावस्था झाली रस्ते. बस इथे मी येता जाता बऱ्याच दोन चार पडलो, बाकी माझे मित्रमंडळी पडली.
करणारे नाही तर मग हा लवकरात लवकर हा रस्ता झाला पाहिजे.
मी भागीरथी पार्क आणि बालाजी पार्क या एरियामध्ये जवळपास 4 वर्षापासून राहते. इथे रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. पहिले इथे लिकेज होतात, ड्रेनेज लिकेज होऊन जातात. रस्त्याला कंटिन्यू कधी कधी पाणी वाहत राहतं. इथे फार प्रॉब्लेम होता. आम्ही दुसरीकडून हांड्याने पाणी आणत होतो आणि इथे लाईट नसल्या कारणाने आमच्याकडे चोरांचे फार, मी रात्री 2-2 वाजेपर्यंत जागे राहून आणि चोरांकडे लक्ष ठेवत होतो. इथे सायकली चोरी गेल्या.
लाईट नसल्यामुळे अशा जनावरांची भीती आहे आम्हाला. जवळच नाला आहे, त्याचाही आम्हाला खूप त्रास आहे, मच्छर वगैरे खूप येतात.
लवकर व्हायला पाहिजे, कारण सिलेंडरची गाडी वगैरे, मुलांची व्हॅन वगैरे येतात, मग ते खड्ड्यांमुळे कसं गाडी हे होते, त्यामुळे
म्हणजे चिखलाचा प्रॉब्लेम झालेला आहे. आम्हाला कडेकडेने लोकांच्या घरासमोरून जावं लागतं, त्यामुळे इथे लवकरात लवकर पाण्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला पाहिजे आणि इथे लाईटचं पण आणि रस्त्याचं पण काम लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर मग आम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलनाला उभे राहू.
नहीं है, अंधेरे में कीड़े मकोड़े निकलते हैं, जानवर निकलते हैं, लाइट नहीं है, पानी नहीं है, थोड़ा दिक्कत हो रहा है और रोड भी नहीं है. ऐसा बारिश हो जाता है, पानी जमा हो जाता है, मच्छर आ जाते हैं, उससे आदमी को बीमारी हो जाती है.
माझा मुलगा म्हणजे पहिलीलाच आहे. इथं व्हॅन पूर्ण येते. ते बोलले का म्हणे तुमच्या इथे आहे ना खूप चिखल साचला आहे, आम्ही काही येऊ नाही शकत म्हणे.
रस्ते नसते.
हा, गाडी त्यांची आहे ना म्हणजे बस अटकून गेली होती.
इथं भागीरथ पार्कला राहतो, पण इथं आता पहिला पाऊस पडला आणि पूर्ण रस्ता चिखलीने भरला. पाणी तर एवढं गुडघ्या एवढं पाणी साचलं, रस्ता कुठं ते दिसतच नव्हतं. लोक जे इकडं राहतात ते सगळे एकमेकांच्या दारातून भिंत ओलांडून जायचा प्रयत्न करायचे, पण ते पण किती जाणार. तर पाऊस आला तर एवढं असं वाटतं की आम्ही खेड्यापाड्यात राहतो की सिटीमध्ये राहतो तेच कळत नाही. तर ते रस्त्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा अशी विनंती आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा की रात्रीचं स्ट्रीट लाईट पण नाही आहे इथं. बाजूलाच नाला आहे, नाल्यातून साप, सर्प, साप किंवा बाजूला शेती पण आहे, मोकळं पटांगण आहे, बिबट्या वगैरे येण्याची भीती असते. मागं चोरांचा पण उपद्रव होता इथं. तर ते त्यासाठी नाईट लॅम्प किंवा स्ट्रीट लॅम्प आम्हाला दिलं तर खूप चांगलं राहील आणि ते लवकरात लवकर द्यावं अशी विनंती.
सातपूर त्र्यंबक रोडवरील कुबेर स्वामी पेट्रोल पंप डेमोक्रॉसी हॉटेलकडून घाटोळमळा मार्गे बालाजी गार्डनकडून या भागात येणाऱ्या रस्ता प्रचंड खराब असून खेड्यापाड्यातील रस्त्यालाही लाजवेल अशी अवस्था झाली आहे.
रस्त्याचा फार त्रास आहे. शाळेच्या मुलांसाठी व्हॅन आतमध्ये येत नाही, मेन सिलेंडरच्या गाड्या येत नाही, मग आम्हाला फोन करून तिथं जावं लागतं ऑफिसला, तिथून सिलेंडर आणावं लागतं. फार त्रास आहे रस्त्यात, तिथं पाणी पण भरून जातं, चालायला त्रास होतो. जर जमा झालेला असलं तर घंटा गाडी पण येत नाही. आम्ही तिथं जाऊन म्हणजे नगरपालिकेसमोर जाऊन आंदोलन करू की ना आम्हाला रस्ता करून द्या म्हणून.
5 वर्ष झाले आम्ही हा खूप त्रास सहन करू राहिलो. तांबे सर पण आमच्यासाठी खूप झटू राहिले, तरी पण त्यांना कुठल्याच गोष्टीचं काही उत्तर नाही मिळू राहिलं. आणि जर आम्हाला एवढ्या 8-15 दिवसात आमच्या व्यवस्थित नाही झालं तर आम्ही नगरपालिकेवर आंदोलन टाकू.
आम्ही इथे 4-5 वर्षापासून राहतो बालाजीनगरमध्ये. आम्हाला रस्त्याचा तर त्रास आहे, शिवाय स्ट्रीट लाईटचा पण खूप त्रास आहे. सेफ्टीचा खूप इश्यू होतो स्ट्रीट लाईट नसल्यामुळे.
की रस्त्याला बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं तर खूप मोठे खड्डे पडलेले आहे. कामगार वर्ग आहे, त्या कामगार वर्गांना खूप मोठा प्रश्न आहे. हा रस्ता होणं खूप गरजेचं आहे आणि तांबे साहेबांनी सुद्धा ते निवेदन बरेच वेळेस त्यांनी दिलेलं आहे, पण प्रशासनाने योग्य ती दखल घेतलेली नाही. आता मात्र आम्ही काम जर पूर्ण यशस्वीपणे झाले नाही तर आम्ही ठिय्या आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे.
कामगार बांधवांसह शाळकरी मुलांना मोठा त्रास सहन करावा लागतो. लाखो रुपयांची घरे घेऊन आपण शहरात राहतो की खेड्यात असा प्रश्न या नागरिकांना पडतोय. घरं बांधणाऱ्या व्यावसायिकांकडून मनपा प्रशासनाला अगोदरच या विकास कामांचे शुल्क घेऊन मनपा प्रशासन सुविधा मात्र देत नाही, हे विशेष. सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक संदीप तांबे यांच्यासह नागरिक मनपा प्रशासनाला निवेदन देत येथील प्रश्न लवकर न सोडवल्यास नागरिकांसह ठिय्या आंदोलन करणार असल्याचे यावेळी संदीप तांबे यांनी सांगितले.
सातपुर विभागीय कार्यालयात मान्य विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की या समस्यांसाठी गेल्या 4-5-6 वर्षापासून आम्ही निवेदनं देतोय, मागणी करतोय, परंतु ते त्याला कुठलीही सकारात्मक दाद देत नाही. तर आम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणार आहे. तसं पत्र आज आम्ही त्यांना देऊन आलेलो आहे. कारण गेल्या काही वर्षापासून ही जी सगळी वसाहत निर्माण झालेली, हिला नवीन नवीन म्हणता म्हणता आज 5-6 वर्ष लोटत आलेले, काही ठिकाणी 4 वर्ष, काही ठिकाणी 5 वर्षे. परंतु शहरात ठिकठिकाणी नवीन लाईट बसवल्या जातात, गट्टू बसवलं जातं, रस्त्याचं काम केलं जातं. आमच्याच परिसराकडे दुर्लक्ष का केलं जातं? आज लाखो रुपये खर्च करून या लोकांनी याच्यावरती हजारो रुपयाचे हप्ते करून घेतलेले आहेत. दर महिन्याला त्यांना काबाड कष्ट करावं लागतं, महिलांना कामाला जावं लागतं, मुलांचं शिक्षण पण बघावं लागतं. हे सगळं करत असताना आज घरापर्यंत कसं पावसाची ही परिस्थिती जर या शहरामध्ये निर्माण झाली असेल तर याला नेमकं जबाबदार कोणाला पकडायचं? पाऊस पडल्यानंतर या ठिकाणची स्कूल व्हॅन असेल, बस असेल, म्हणजे सिटी बस असेल आणि सिलेंडरची व्हॅन असेल किंवा आपली स्वतःची गाडी या ठिकाणी पोहोचू शकत नाही. एवढ्या छोट्या गोष्टींसाठी 4-4, 5-5 वर्ष लढा देऊन नाशिक महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करताय. सामान्य लोकांच्या जीवाशी ते खेळताय. इथं लाईट नसल्यामुळे साप, विंचू, कुत्रे, चोऱ्या माऱ्या अशा घटना घडताय. लहान लहान मुलं आज यांचं जर शाळेपासून या व्हॅन नाही आल्या, स्कूल बस आल्या नाही, शाळेपासून जर हे वंचित राहिले त्याला जबाबदार हे नाशिक महानगरपालिकेचं प्रशासन असणार आहे. तर कुबेर स्वामी पेट्रोल पंप त्या या घाटोळमाळ्यापर्यंत जो रस्ता आहे, करोडो रुपये खर्च केल्याचं सांगितलं जातं किंवा कुठेतरी छापून येतं, परंतु त्याच्या जे आम्हाला त्या खोलात जायचं नाहीये, परंतु त्या ठिकाणी आज पायी पायी चालणं मुश्किल आहे. आम्ही तुम्हाला करोडोचे रस्ते आम्हाला करून द्या सांगत नाही, कारण आम्हाला खडीकरणाची करून तर डागडुजी करून तर द्या, स्ट्रीट लाईट तर लावून द्या. या परिसरामध्ये अतिशय या ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, माता माऊल्या अतिशय कष्टाने चिखलातून हातात चपला घेऊन घरात जाऊ राहिले. तिथं आम्हाला 10-20 लाईटचे पोल द्या.
मंजूर होतोय, मंजूर होणार आहे, टेंडर निघणार आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलं आश्वासन भेटत नाही. वेळेत निर्णय घेतला नाही तर आम्ही नाशिक महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार आहे. त्याला पूर्ण जे काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला नाशिक महानगरपालिकेचं प्रशासन जबाबदार आहे. विभागीय अधिकारी डायरेक्ट हातबले, त्यांनी सांगितलं की माझ्या हातात काहीच नाही, नळ कनेक्शन मंजूर करायचं सोडून माझ्या हातात काही नाही आहे. पद्धतीने अधिकारी ज्यावेळेस उत्तर देत आहे आमच्यासारख्या सामाजिक एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला, ज्यावेळेस सामान्य नागरिकांनी कोणाकडे जायचं? कनेक्शन जे आहे ते 1, 1.5, 2 इंची पाईपलाईन टाकलेली आहे आणि त्याच्यावर शेकडो घरांना पाणी दिलं जातं. ती मंजुरी नेमकी कशा पद्धतीने दिली जाते की एवढ्या छोट्या पाईपलाईनवरती एवढे लोक पाणी कसं घेणार आहे? कधी कधी 2-2, 3-3 दिवस पाणी या ठिकाणी येत नाही, लोक टँकरनी पाणी भरताय. म्हणजे असं झालंय की शहरात राहतोय की गावाकडे राहतोय. ग्रसाळे गावापासनं विराट संकुल असेल, जाधव संकुल असेल, जे महत्वाचं आपलं स्वामी समर्थ सारखं ते केंद्र आहे, सर्व मलनिसरणचं पाणी त्या ठिकाणी सोडलं जात आहे. तुम्ही स्वतः त्याचा व्हिडिओ काढलेला आहे. आज ह्या भागामध्ये डेंग्यूचे पेशंट तयार होत आहे, हजारो रुपये ते लोक दवाखान्यात खर्च करताय, परंतु धूर फवारणी केली जात नाही, नाल्यांचा प्रश्न सोडवला जात नाही. हे सगळे कामं पावसाळ्याआधी करणं गरजेचं आहे. पावसाळी गटार असेल, ड्रेनेज लाईनी असतील, उघडे नाले असतील, हे सगळे यांनी पावसाळ्याआधी स्वच्छ करणं, साफ करणं गरजेचं आहे. जाणून बुजून याकडे दुर्लक्ष केलं जातं. सगळ्या जेवढे सार्वजनिक ओपन स्पेस आहे सगळ्यांचे तार कंपाऊंड तुटलेले, मोकाट जनावरं फिरताय, गवतं उगलेले, तिथं भंगार अवस्था झालेली अशी अतिशय. तर या ठिकाणी सर्व महापालिकेचं प्रशासन हे फोल ठरलेलं आहे. महापालिकेचं प्रशासन याकडे कुठलंही लक्ष देत नसून गावामध्ये सगळं प्रशासन आपला अनागोंदी कारभार करत आहे, कारण त्याच्यावर कोणाचा अंकुश राहिलेला नाही. आमची तुम्हाला विनंती आहे की तुमच्या माध्यमातून तरी त्यांचे डोळे उघडतील.
मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी असलेले महानगरपालिका प्रशासन हे प्रश्न आता तरी सोडवतील का? NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.